नमस्कार मंडळी, आपण सुरुवातीपासूनच राजकारणामध्ये एक किस्सा ऐकत आलोय, एक गोष्ट ऐकत आलोय, ती म्हणजे राजकारणामध्ये कोणी कोणाचा कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो. आता महायुतीमधून बाहेर पडलेले महादेव जानकर आता हे पुन्हा एकदा महायुतीमध्ये परत आले. विशेष म्हणजे 2 दिवसांपूर्वी महादेव जानकर महाविकास आघाडीसोबत जाणार असल्याची जोरदार चर्चा राज्यभरात सुरू होती. भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जात होता. मात्र भाजपच्या नेत्यांनी कुठेतरी आता आपण जर बघितलं असेल तर एक नवीन डाव टाकलेला आहे आणि या सगळ्या गोष्टी मागं पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस असल्याचं बोललं जात आहे. सुरुवातीपासूनच आपण जर बघितलं असेल तर पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस म्हणजे मुंडे घराणं यांनीच महादेव जानकर यांची भाजपसोबत युती करून दिलेली होती. विशेष म्हणजे युतीमधील एक घटक पक्ष म्हणून महादेव जानकरांना सोबत घेण्याचं जे काही एकंदरीतच राजकारण होतं ते खरं म्हटलं तर गोपीनाथ मुंडे यांचं होतं. त्यानंतर त्यांना पुन्हा भाजपसोबत जोडून ठेवण्याचं काम पंकजा मुंडे यांनी केलं. मात्र मध्यंतरीच्या काळामध्ये महादेव जानकर यांना भाजपनं अधिक महत्त्व दिलं नसल्या कारणानं महादेव जानकर कुठेतरी नाराज होते आणि त्यांना बाहेर पडायचं होतं असंच एकंदरीत चित्र होतं. ते तसं ते वागले देखील आणि आगामी काळामध्ये त्यांनी शरद पवारांची भेट देखील घेतली होती. आता madha किंवा पुणे या दोन ठिकाणावरून एकंदरीतच महादेव जानकर यांना उमेदवारी देणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली होती. महाविकास आघाडीकडनं म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडनं यांना तिकीट मिळणार असं एकंदरीतच चित्र निर्माण झालेलं होतं आणि तेच एका रात्रीमध्ये मात्र हा सर्व गेम पलटवण्याचा काम देवेंद्र फडणवीस यांनी केला. खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी हा करेक्ट कार्यक्रम केला आहे आणि याचं आता संपूर्ण चित्र जे आहे आगामी काळामधलं ते बदलताना आपल्याला दिसायला मिळणार आहे. खरं तर sunetra pawar उभ्या राहिल्या असत्या बारामतीमधून तरी देखील त्या निवडून येऊ शकल्या नसत्या असं एकंदरीत वातावरण असताना भाजपला एक मोठा चेहरा लागत होता, चांगला चेहरा लागत होता, जो की बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंचं टेन्शन वाढू शकतो आणि त्यांना पराभूत देखील करू शकतो आणि त्याच्या विजयाची शक्यता देखील असू शकते असा एखादा उमेदवार त्यांना असणं अपेक्षित होतं आणि महादेव जानकर यांच्या रूपाने आता महायुतीकडे पुन्हा तो उमेदवार मिळालेला आहे. 2014 मध्ये महादेव जानकर यांनी सुप्रिया सुळे यांना काटेकी टक्कर दिली होती. या अटीतटीच्या लढतीमध्ये सुप्रिया सुळे यांचा विजय निश्चित झाला होता. मात्र हा विजय होताना सगळ्यांचा नाकीनऊ येणं आपण ज्याला म्हणतो अशा प्रकारची परिस्थिती महादेव जानकर यांनी उपस्थित करून ठेवली होती. आगामी काळात देखील अशाच प्रकारची परिस्थिती उपस्थित होऊ शकते आणि त्याचसाठी महायुतीनं पुन्हा एकदा महादेव जानकर यांना आपल्यासोबत घेतलाय. खरं तर भाजप एकही जागा मित्रपक्षांना सोडायला तयार नव्हता. अशातच नेमकी असं एका रात्रीत काय घडलं की महादेव जानकर यांना सोबत घेण्यासाठी भाजपचे देवेंद्र फडणवीस यांनी हा डाव टाकला. खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी 2014च्या निवडणुकीचा आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीचा विचार केला.
आता बारामती लोकसभा आपल्याला किती महत्त्वपूर्ण आहे हे भाजपला चांगलंच कळून चुकलं आहे आणि भाजपसोबत आता संपूर्ण महाराष्ट्राला देखील कळून चुकलं आहे की भाजप महाराष्ट्रामध्ये इतर कुठल्याही जागी पराभूत झाला तर चालेल, पण बारामती या ठिकाणी नाही. कारण बारामती या ठिकाणी शरद पवारांची प्रतिष्ठा पणाला लागली, त्यासोबतच भाजप पक्षश्रेष्ठींची देखील प्रतिष्ठा पणाला लागली की त्या ठिकाणचा उमेदवार हा निवडून आणणं गरजेचं आहे. आता अशा वेळी ऐनवेळी विशेष म्हणजे बारामतीचा उमेदवार बदलू शकतो. sunetra pawar यांच्या जागी आता महादेव जानकर हे निवडणूक लढू शकता. मात्र जर असं झालं तर अजितदादांची नाराजी देखील कुठेतरी ओढून घेताना महायुतीतील भाजप पक्ष आपल्याला दिसायला मिळेल. जर अजित पवारांची नाराजी ओढून घेतली तर आगामी काळामध्ये विधानसभेचं चित्र वेगळं असू शकतं असं देखील बोललं जात आहे. विशेष म्हणजे महादेव जानकर यांना madha किंवा परभणी या दोन ठिकाणावरून उमेदवारी देणार असल्याचं बोललं जात होतं. मात्र आता आपण जर बघितलं असेल तर पर्यायी म्हणून आता बारामतीकडे बघितलं जात आहे आणि विशेष म्हणजे आगामी काळामध्ये अशीच रणनीती असू शकते. अजून तरी अधिकृत अशी माहिती काही महायुतीनं दिलेली नाहीये की बारामतीमधून महादेव जानकर हेच निवडणूक लढवतील किंवा sunetra pawar ह्या माघार घेणार आहेत. मात्र अशी एक शक्यता वर्तवली जाते, एक पर्याय म्हणून त्या ठिकाणी बघितला जातो. कारण आपण जर बघितलं असेल तर सुरुवातीचा जो 2014चा काळ होता त्यावेळी मात्र महादेव जानकर यांनी काटेकी टक्कर देण्याचं काम या ठिकाणी सुप्रिया सुळे यांना केलेलं होतं. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बारामतीच्या लोकसभा उमेदवारीसाठी रस्सीखेच देखील त्या ठिकाणी झालेलं होतं. चांगल्या प्रकारे मताधिक्यानं या ठिकाणी पराभूत करण्याचं काम जवळपास महादेव जानकर यांना करण्यात आलं होतं. मात्र काही गोष्टी ज्या होत्यात ज्या ठिकाणी जर महादेव जानकर यांनी, जसं अजित पवार यांनी काल परवा सांगितलेलं होतं की जर महादेव जानकर यांनी खडकवासला मतदारसंघ असेल किंवा मतदारांचा जो भाग आहे त्या भागात जर सांगितलं असतं की मी महायुतीचा उमेदवार आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही उभं राहा, जे काही घटक पक्ष होते त्या सर्वांची ताकद जर एकजूट केली असती तर निश्चितच महादेव जानकर यांचा विजय झाला असता, असं खुद्द अजित पवार यांनी सांगितलं. हे तेच अजित पवार आहे जे 2014 मध्ये शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यासोबत होते, राष्ट्रवादी पक्षामध्ये होते. आता मात्र ते पूर्ण राष्ट्रवादी पक्ष बाजूला घेऊन आलेले आहेत. त्यामुळं आता राजकारणामध्ये जे काही डावपेच शरद पवार खेळत होते त्या सर्वांचा उलगडा करण्याचं काम जणू अजित पवारांनी या ठिकाणी लावलं की काय असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. एकंदरीतच आपण जर बघितलं असेल तर सध्या बारामतीचं समीकरण जे आहे ते बदलताना आपल्याला बघायला मिळतंय. भाजपनं ज्या पद्धतीनं डाव टाकलेला होता पवार विरुद्ध पवार, हा आता कुठेतरी पवार विरुद्ध पवार सामना न होताना पवार विरुद्ध महादेव जानकर असा सामना होऊ शकतो असं देखील एकंदरीत सांगण्यात येत आहे. मात्र दुसरीकडे आपण जर बघितलं असेल तर महादेव जानकर जे आहेत ते परभणी किंवा madha या ठिकाणावरून लढण्यास इच्छुक असल्याचं सांगितलं जात आहे. तसा दोन जागांचा विचार देखील त्यांच्यासाठी केला जातोय. मात्र राष्ट्रवादीकडनं त्यांना माढाच दिला जाणार होता. शरद पवारांनी तशा पद्धतीची एकंदरीतच व्यूहरचना जी होती ती देखील केलेली होती. मात्र कुठेतरी त्याला छेदण्याचं काम हे DEVENDRAFADANWIS यांनी केलेलं आहे. आणि एकंदरीतच आपण जर बघितलं तर आता बारामतीमधलं एकूणच चित्र बदलताना आपल्याला बघायला मिळेल. खरं म्हटलं तर जितका मोठा समाज हा महादेव जानकर यांच्या पाठीमागे आहे, कारण महादेव जानकर हे गेल्या अनेक वर्षांपासून धनगर आरक्षणासाठी झगडतायत, धनगरांचं नेतृत्व करतायत. असं असताना धनगर समाजाचं नेतृत्व जर त्या ठिकाणी उभं राहत आहे तर निश्चितच त्या ठिकाणी ती हक्काची वोट बँक जी आहे ती त्यांच्या पाठीमागे उभं राहील. फक्त एकच समाज महादेव जानकरांच्या पाठीमागे उभा राहणार आहे का? तर नाही, महादेव जानकर यांच्या पाठीमागे संपूर्ण ओबीसी समाज उभा राहील आणि अशा वेळेस जी काही हक्काची वोट बँक राष्ट्रवादीची आहे तीच वोट बँक राष्ट्रवादीपासून तुटल्या जाईल आणि त्यामुळं कुठेतरी सुप्रिया सुळे यांचा विजय जो आहे तो अवघड होऊ शकतो, त्यांचा विजयाचा जो काही प्रवास आहे तो खडतर होऊ शकतो, असं एकंदरीत चित्र या ठिकाणी निर्माण व्हायला सुरुवात झाली. मात्र ऐन वेळेवरती शरद पवार नेमकी काय डाव टाकतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर शरद पवारांना कुठेतरी रोखण्यासाठी आणि शरद पवारांना पराभूत करण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण जे काही प्रयत्न आहेत ते प्रयत्न करताना आता भाजप आपल्याला बघायला मिळतात. विशेष म्हणजे शरद पवार आणि फडणवीस यांच्यामध्ये अनेक दिवसांपासून कलगीतुरा रंगताना आपल्याला बघायला मिळतोय. त्यांच्यामधील राजकारण असेल किंवा त्यांच्यामधील राजकारणामधील डावपेच कोण अधिक टाकतं या गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टी आता महाराष्ट्राला अगदी जवळून माहिती झालेल्या आहे आणि त्याच गोष्टींवरती भर देताना आता आपल्याला ही दोघेही मंडळी बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे शरद पवारांची एका अर्थानं बारामतीत प्रतिष्ठा पणाला लागली आहे, तर दुसरी आकडा आपण जर बघितलं तर नगरची जी जागा आहे त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांच्या अतिशय जवळचे ओळखले जाणारे राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र उभे आहेत. त्या ठिकाणी देखील शरद पवारांनी भाजपची जी काही प्रतिष्ठा पणाला लागली आहे त्या ठिकाणी त्यांनी उमेदवार दिला. इतकंच नव्हे तर बीडच्या एकंदरीतच समीकरण बदलवण्यासाठी या ठिकाणी त्या ठिकाणी देखील शरद पवारांनी नवीन उमेदवाराची शोध घेतला, तो उमेदवार त्या ठिकाणी ते देणार आहे. आणि एकंदरीतच अनेक अशा ठिकाणी की भाजपचे ज्या ज्या ठिकाणी विरोधामध्ये उमेदवार आहेत त्याच ठिकाणचे जास्तीत जास्त लोकसभा मतदारसंघाच्या जागा ज्या आहेत त्या आपल्याकडे ठेवण्याचं काम शरद पवारांनी केलं आहे. कारण शरद पवार आगामी काळामध्ये भाजपला मोठा धक्का देताना आपल्याला दिसायला मिळतील. विशेष म्हणजे आपण जर बघितलं तर शरद पवारांनी युवा नेतृत्वांना संधी दिली आहे. त्याच दृष्टिकोनातून आपण भाजपकडे बघितलं तर भाजपने देखील युवांना संधी दिली आहे. त्यात त्यांनी काही गोष्टी मेन्शन केल्या आहेत की अनुभव कोणाला कसा आहे, त्याची मतदारसंघावरती पकड कशी आहे, मतदारसंघातील जनता नेमकी त्यांच्याविषयी काय विचार करते, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास एकंदरीत त्या ठिकाणी झाला आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून आता महादेव जानकर यांची बारामती लोकसभेसाठी वर्णी लागते. मात्र हा निर्णय जर भाजपने घेतला तर निश्चितच त्या ठिकाणी अजित पवारांना हा निर्णय मान्य असेल का? कारण अजित पवार गट सुरुवातीपासूनच 9 जागा मागतोय, त्यात आता त्यांना 4 ते 5 जागा द्यायला जाणार आहे आणि त्यातही शरद पवार अजित पवार असा सामना ज्या ठिकाणी रंगणार होता किंवा अजित पवारांचा आवडता जो काही मतदारसंघ आहे तोच त्यांच्या हातातून हिसकावून घेणं हे भाजपला खरं तर या ठिकाणी आगामी काळामध्ये महागात तर पडणार नाही ना, असे अनेक प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित होत आहे. अजित पवार देखील नेमकी काय निर्णय घेतात या संदर्भामध्ये बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पर्याय म्हणून ज्या बारामतीकडे बघितलं जात आहे त्या ठिकाणी मात्र महादेव जानकर उभे राहणार का, की महादेव जानकरांना सुरुवातीला संधी शरद पवारांनी दिली आहे म्हणून शरद पवारांच्या विरोधात न जाता ते माढातूनच उभे राहतील, या एकंदरीतच शक्यतांचा आता अभ्यास करणं अतिशय महत्त्वाचं झालं आहे. एकंदरीत मित्रांनो, तुम्हाला या सगळ्या प्रकरणाविषयी नेमकी काय वाटतंय आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला मात्र विसरू नका. वेळ झाली थांबण्याची, थांबा तिथं. धन्यवाद.